रामकृष्ण हरी. हरिबोला उठता, हरिबोला बसता, झोपता, प्रत्येक वेळेस आपलं नित्यकर्म करताना, खाता पिता, जे जे काम करतो त्यावेळेस आपण भगवंताचं नामस्मरण करावं, हे संत आपल्याला वेळोवेळी सांगतात. कारण भगवंताने आपल्याला एवढं तोंड दिलेलं आहे. या तोंडाचा उपयोग फक्त खाण्यासाठी नाही तर भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी आहे, हे माणूस विसरून गेला. म्हणून संत आपल्याला वेळोवेळी जागं करतात. ते सांगतात, जर तोंड असून जर हरिनाम घेत नसेल तर आपलं हे तोंड नाही तर ते नरक कुंड आहे. तोंड असून बोलता येत असून तो मुकाच आहे, कारण तो हरिनाम घेत नाही. हे सांगताना संत शेख मोहम्मद महाराज एका ओवीतून म्हणतात, बोलून मुका तो ऐका सांगेन, बाष्कळ बरळे न करी हरिकीर्तन, तो दृष्टी न पडावा अवलक्षण, तेने वदन कुंड केले. जो हरिनाम घेत नाही त्याचं तोंडसुद्धा पाहू नये, हे संत आपल्याला बजावून सांगतात. म्हणून हरिनाम घ्या, भगवंताचं नामस्मरण करा. रामकृष्ण हरी.